गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दररोज साधना सेवा सत्संग करून चैतन्याच्या मार्गावर चाललं पाहिजे. कशासाठी? आजच जर आपण भौतिक जगत बघितलं तर भौतिक जगात भौतिक गोष्टीचा भरमसाठ पुरवठा आहे. म्हणजे काय? अन्न शिजवायला कुकर, फिरायला स्कूटर, फिरायला स्कूटर, गरम पाण्यासाठी हीटर, सगळ्या ठिकाणी विज्ञानाचा चमत्कार आहे. आणि जिथं जिथं विज्ञान आहे तिथं तिथं विज्ञानाचे साईड इफेक्ट्स आहेत. हीटरने पाणी गरम करावं तर लोक म्हणतात की आपण लाकडांनी पाणी जे तापवतो त्याच्याने चांगले व्हायब्रेशन्स, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तयार होतात. म्हणजे कुकरमध्ये शिजवावं तर काही गोष्टी जास्तच खराब होऊन जातात, चुलीवरचं म्हणून फेमस होऊन जात. तुमच्या लक्षात येतंय का मला काय म्हणायचंय? निसर्गाकडून जे मिळतं, जे निसर्गाचं आहे, आयुर्वेदिक बघा, आयुर्वेदिक वैद्यकशास्त्र बऱ्यापैकी त्याच्यात साईड इफेक्ट्स कमी असतात, पण जे विज्ञानाने शोधून काढली ॲलोपॅथी रिझल्ट देते पण विथ साईड इफेक्ट. सांगायचा मुद्दा समजला का तुम्हाला? आज आपण विज्ञानाच्या युगात राहतो आणि वैज्ञानिक प्रगतीमुळे वैज्ञानिक प्रगतीमुळे आपल्याला त्यांच्या साईड इफेक्टला सामोरं जावं लागतं. आता या मोबाईलचे अनेक फायदे आहेत, पण मोबाईलचे जसे फायदे आहेत तसे साईड इफेक्ट पण आहेत. विज्ञानाने जे जे शोधलं ते विथ साईड इफेक्टच मिळणार, आणि ह्या साईड इफेक्ट्समुळे आपल्यावर डायरेक्टली इनडायरेक्टली जाणते अजाणतेपणे कंटिन्युअस निगेटिव्ह परिणाम होत राहतो. आणि ह्या साईड इफेक्ट्समुळे होतंय काय माहिती का? माणसाची जी ऊर्जा आहे, माणसाची जी शक्ती आहे, मग ती शारीरिक असेल किंवा मानसिक असेल, दिवसेंदिवस तिचा ऱ्हास होतोय. आणि आपण म्हणतो माणसाचं नैतिक अधःपतन होतंय. कोण याला कारणीभूत? याला कारणीभूत वैज्ञानिक चंगळवाद आहे. मग विज्ञान उपभोगायचं नाही का? अवश्य उपभोगायचं, अवश्य उपभोगायचं, पण प्रत्येक वैज्ञानिक गोष्ट उपभोगताना तिचे प्रोज काय आहेत आणि तिचे कॉन्स काय आहेत ते आपण व्यवस्थित समजून घेतले पाहिजे आणि त्याच्यात बॅलन्स निर्माण केला पाहिजे, सुवर्ण मध्य साधला पाहिजे.
आपण जी ही डेली ब्रह्मक्रिया करतो याच्यात काय बघा, आता ज्याचं मन फ्लिकरिंग माइंड आहे तो बसू नाही शकला. ज्याचं मन माकडासारखं आहे, सारखं इकडे तिकडे, एका एका स्थानावर स्टेबल सुद्धा बसवलं जात नाही. लहान मुलांना, लहान मुलांकडनं अपेक्षित नाही, कारण त्यांचं मन कसं असतं, चंचल असतं. त्यांचं मन चंचल असतं. त्यांना आपण कितीही सांगितलं तरी वाकडे तिकडे तरी होतील, अं, थोडंसं हे तरी करतील, पण एका जागेवर स्थिर बसून राहणे याला आसन जय म्हणतात. आणि हा आसन जय प्रत्येकाला प्राप्त झाला पाहिजे. निदान पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, अर्धा तास तुम्ही ज्या पोझिशन मध्ये बसलेले आहात एकाच आसनावर स्पाइन स्ट्रेट करून तुम्ही त्या मनाला स्थिर करण्याचा प्रयत्न इथं केला पाहिजे. आणि मन स्थिर कधी होणार? जेव्हा श्वासाच्या दोरीने आपण या मनाच्या आत खोल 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 उतरू. डोळे बंद करतो आपण मेडिटेशन करताना, डोळे बंद करतो का? कारण बाहेरचे जे हे स्टिम्युलस आहेत, हे स्टिम्युलेशन्स आहेत, हे आपल्याला दिसता कामा नये. आणि तरी आपले कान उघडे असतात, बाहेरचा आवाज येतो. पण हे असताना सुद्धा आपण ज्यावेळेस अवेअरफुल ब्रिदिंग करतो, अवेअरफुल ब्रिदिंग म्हणजे काय? जसं एखाद्या विहिरीतून पाणी काढावं, खोल श्वास घ्यायचा, आणि हेच महत्वाचं आहे. खोल श्वास घेतल्यामुळे होतं काय? जास्त प्राणवायू आपल्या शरीरात जातो आणि जास्त प्राणवायू आपल्या पेशी पेशीला ऊर्जान्वित करतो. आणि हीच ऊर्जा हीच ऊर्जा आपल्या दैनंदिन भौतिक गरजांकरता आपण वापरायची आहे. संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. शरीर शुद्धीची ही क्रिया आहे आणि म्हणून दररोज ब्रह्म ज्ञानाने युक्त ब्रह्म क्रिया करा आणि स्वतःला ऊर्जान्वित व्हा. हा संदेश मदत फाउंडेशन चाकण आपल्याला सर्वांना देतं. मदत फाउंडेशनचा ती स्पिरिच्युअल संस्था आहे का? नाही, ती एक एन जी ओ आहे, नॉन गव्हर्नमेंट रजिस्टर्ड ऑर्गनायझेशन, जी आपल्याला मदत करते. पण तुम्हाला सांगू का, या मदतचा लोकच अर्थ कधी कधी खूप सुपरफिशियल घेतात. त्या मदत शब्दाचा जो गहन अर्थ आहे, इथं कोणी मदत करायची आहे, कुणाला मदत करायची आहे, इथं मदत करायची आहे स्वतःने स्वतःला. पहिले स्वतः जागृत व्हा आणि मग इतरांना जागृत करण्याचा प्रयत्न करा. जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन.
काल आपण गाडी घेतली, नवीन गाडी घेतली आणि ऑब्व्हियसली स्टेटस बघितला. माझा एक मित्र आहे, बालमित्र स्वप्नील जाधव म्हणून, त्याचा फोन आला रात्री साडे दहा अकरा वाजता. बालमित्र आहे, पण ओपीडी संपल्यानंतर आला त्याचा फोन रात्री अकरा साडे अकराला. काय रे सचा, झोपला की नाही? म्हटलं नाही रे, अजून जागाच आहे. म्हणे अरे अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. तू काय, अरे तू काय करतोय काय कळतच नाही मला काही. म्हटलं अरे काय काय झालं काय? एका बाजूला तू दाढी वाढवतो, बाबासारखा नर्मदा परिक्रमा काय करतो, त्या केदारनाथला काय जातो, आम्हाला सारखी भीती वाटते तू राहशील की नाही. आणि आता तू एवढी भारी लक्झरी कार घेतली, B Y D Sea Lion, अरे मग तू काय म्हणजे तू तिकडे जाणार आहे का इथेच राहणार आहे? <laughs> त्याला म्हटलं तुझं ना गडबड होते, म्हटलं गडबड होते. आणि तू ते मदत फाउंडेशन काय काढलंय, तू मदत करतो का? मग आपण कमवायचे आणि लोकांना वाटायचे का? म्हटलं नाही रे, आपण कमवायचे आणि लोकांना वाटायचे नाही. म्हटलं भौतिक नियमांचं पालन करायचं म्हणजे म्हणजे काय? भौतिक नियमांचं पालन करायचं म्हणजे काय? त्याला म्हटलं हे बघ, तुझं शरीर तुझं शरीर आणि त्याच्या आत त्याला त्या शरीराला चालवणारा चैतन्य. म्हटलं तू डॉक्टर आहेस, तुला एवढं कळतं ना, तुझं शरीर आणि त्या शरीराला चालव चालवणारी एक शक्ती आहे. फॅन फिरतो पण त्यामध्ये इलेक्ट्रिक करंट शिवाय फिरतो का? तो म्हणे हा बरोबर आहे. मग तू दिवसभर जे तू काही कार्य करतो शरीरा करतो करतो आणि त्या एनर्जीला रिचार्ज करण्यासाठी तू काही करतो का? तो म्हणे मग मी सकाळी सकाळी क्लिनिकमध्ये गेलो की अगरबत्ती लावतो, देवाला नमस्कार करतो. म्हटलं वा वा वा, खूप छान. मग तू मला एक सांग की शरीर महत्वाचं आहे की ती ऊर्जा महत्वाची आहे? कारण ती ऊर्जा निघून गेली की आम्ही म्हणणार स्वप्नील गेला, आम्ही म्हणणार स्वप्नील गेला. आणि तुझं हे शरीर आहे ना म्हटलं आता इतकं छान हँडसम मस्त दिसतंय, पण दोन दिवस रडू आणि तुझे बायका पोरं पण आम्हाला येतील म्हटलं वैकुंठात सोडायला. कितीही प्रेमाचे असले पण तू हे सत्य नाकारू शकत नाही. आणि मग मग या शरीराला तू महत्व देशील का त्या ऊर्जेला? तो म्हणे ऑब्व्हियसली ऊर्जेला. मग ऊर्जेसाठी तू किती वेळ देतो? तो म्हटलं जास्तीत जास्त पाच मिनिटं. सकाळी देवाला नमस्कार केला का मग देवाचा आणि माझा संबंध संपला. विषय समजला का तुम्हाला? मग दिवसभर तू काय काम करतो? पैसे कमवतो, पैसे कमवतो, पेशंट बघतो, ओपीडी बघतो, मग बाकी सगळ्या दैनंदिन गरजा. आणि रात्री झोपल्यानंतर रात्री झोपून जातो. झोपतो का बरं? शरीराला विश्रांती देण्याकरता. म्हटलं मग तू बघ प्रायोरिटी कशाला देतोय? शरीराला, भौतिक गोष्टींना तू प्रायोरिटी देतो आहेस आणि जो जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेला तू प्रायोरिटी देत नाहीयेस. मग तुझ्यात आणि माझ्यात फक्त एकच फरक आहे. म्हटलं हे बघ, मी दोघं गोष्टी बॅलन्स करून चालतो, मी दोघं गोष्टी बॅलन्स करून चालतो.
ऊर्जेच्या मागे लागून मी लंगोटी नेसून मी कधीही हिमालयात जाणार नाही, कारण हे सगळं सोडून तिकडे का जायचं? अरे संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. हे समर्थ रामदासांनी संन्यस्त आयुष्य जगून त्यांचे ज्ञान त्यांनी सांगितलं. नाहीतर त्यांनी असं सांगितलं असं ना सगळ्यांनी संन्यासी व्हा असं, सगळ्यांनी हिमालयात जा असं. पण रामदास स्वामी काय म्हणतात? संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. नाही पण कसं जरा पारमार्थिक लोक जे असतात, जे आध्यात्मिक लोक असतात ते जरा म्हणजे काय त्यांनी या भौतिक वैज्ञानिक आयुष्य आरामाचा त्याग करावा. श्रीकृष्णाने जर त्याग केला असता, श्रीकृष्णाने जर त्याग केला असता, श्रीकृष्ण दिसतो का म्हटलं तुला लंगोटीवर? हा, श्रीकृष्ण राजवस्त्र परिधान करून धर्मयुद्ध लढतो. तर तसं धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या आयुष्याच्या चार चार मुख्य अवस्था आहेत. आणि धर्माने अर्थार्जन करावं, अधर्माने नाही. काय बोललो मी? धर्माने अर्थार्जन करावं. अर्थार्जन करून या भौतिक सुख सुविधा मस्तपैकी उपभोगाव्यात, पण त्या उपभोगताना त्यांच्यात आसक्ती ठेवू नये. करता करविता तो आहे आणि हे करायला त्याने मला फक्त निमित्त केलं आहे. बघा एकदा ही स्टिअरिंग भगवंताच्या हातात देऊन तर बघा. भगवंताची कृपा अशी असते की तो जशी आई आपली काळजी घेते ती तशी आपली भगवंत परमात्मा आपली काळजी घेतो. तुमच्या भौतिक डिझायर सोडायची बऱ्याच लोकांना, म्हणजे इवन त्या स्वप्नीलला सुद्धा भीती आहे राजू, कशाची? की भौतिक जीवन आणि आध्यात्मिक जीवन दोघं त्याला कळतात, तो हुशार आहे तेवढा, दोघं गोष्टी वेगळ्या आहेत. आणि भौतिकतेपेक्षा आध्यात्मिक गोष्टींना प्रायोरिटी दिली पाहिजे हे पण कळतं त्याला. पण त्याचा प्रॉब्लेम काय माहिती का, की त्याला असं वाटतं की जर मी आध्यात्मिक गोष्टींच्या मागे लागलो तर या भौतिक गोष्टी सोडून द्यायला लागतील, अशी भीती वाटते. त्याला म्हटलं मी काय सोडलं, तुझे किती हॉस्पिटल्स आहेत? तो म्हणे एक क्लिनिक आहे. अरे सहा हॉस्पिटलचा डायरेक्टर आहे म्हटलं मी, सहा हॉस्पिटलचा डायरेक्टर आहे, आता पुढच्या याच्यात हे चालू होणार आहे. मग अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे फक्त ह्या कानाने ऐकायचं आणि त्या कानाने सोडून द्यायचं नाही म्हटलं. ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करा, स्वतःच शरीर शुद्ध करा, प्राणवायूने स्वतःला प्राणायाम करून प्राणवायूने स्वतःला पेशी पेशी अनुरेणू ऊर्जान्वित करा, सर्व निगेटिव्हचा त्याग करा, सर्व पॉझिटिव्ह म्हणजे दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा अंगीकार करा. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद. तो म्हटला सुटत नाही ना भाऊ.
काय म्हटला तो? सुटत नाही ना. मी किती प्रयत्न केला तरी मोह सुटत नाही. लहान भावाने माझ्यापेक्षा थोडंसं जास्त घेतलं का लगेच मला तो माझा शत्रू वाटायला लागून जातो. हे सत्य आहे. माझ्या भावाने गोड बोलून माझ्या वडिलांकडून थोडीशी जास्त प्रॉपर्टी त्याच्या नावावर करून घेतली तर लगेच मला त्याच्याविषयी ईर्ष्या आणि द्वेष उत्पन्न होतो. सुंदर स्त्री दिसली की काम उत्पन्न होतो. हा म्हटलं हे हरणं दाखवायला विज्ञान आहेच ना पुढे, विज्ञान आहेच पुढे. विज्ञान काय करतं? हरणं दाखवतं आणि मग हे मन त्या हरणांच्या मागे धावतं. मी काय म्हणतो, तुम्ही तुमच्या आयुष्याचा सारथी श्रीकृष्णाला जसा अर्जुनाने सारथी बनवलं तसं भगवंताच्या हातात तुमच्या आयुष्याची दोरी देऊन तर बघा. काय बोलतोय मी? तुम्ही स्वतः शुद्ध व्हा. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पायऱ्यांवर चला. यालाच तर आपण चैतन्याचा मार्ग म्हणतो. आणि दररोज ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केली ना, तुमच्यात आपोआपच भक्तीचा प्रादुर्भाव होतो, भक्तीचा आविर्भाव होतो. भक्ती ऑटोमॅटिक तुमच्या अंतःकरणात रुजते, वाढते, पनपते. आणि या भक्तीचा सुकाळ व्हावा, विवेक आणि वैराग्याचा विवेक आणि वैराग्याचा आविर्भाव आपल्या आयुष्यात यावा, यासाठीच दररोज ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करायची असते. एक लक्षात घ्या, कोणतीही गोष्ट ऑटोमॅटिक घडत नाही. प्रत्येक प्रत्येक घडणाऱ्या घटनेमागे ही चितशक्ती आहे आणि ही चितशक्ती तिचं कार्य करते. जसं शरीरात आपली प्राणशक्ती कार्य करते तशी ही ब्रह्मांडीय ऊर्जा, झाडाचं पान सुद्धा त्या ब्रह्मांडीय ऊर्जेशिवाय हलू शकत नाही. तुमच्या आयुष्यात योग्य वेळी, योग्य ठिकाणी योग्य घटना घडत जातात, योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यात येत जातात आणि हे जे नियोजन करतं ती ब्रह्मांडीय ऊर्जा करते. पण त्यासाठी तुम्ही स्वतःला शुद्ध ठेवलं पाहिजे आणि स्वतःला शुद्ध ठेवण्यासाठी दररोज ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया, अखंड नामस्मरण आणि त्या भगवंताचा प्रतिनिधी, जसं आपण दगडाची मूर्ती करतो आणि त्याला देव मानतो, तसं मी म्हणतो लाईव्ह मास्टर म्हणजे जिवंत सद्गुरू. सद्गुरू सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. असा अशा सद्गुरूला आपण आपला सारथी बनवला ना, तो आपली सगळी काळजी घेतो. ही इतकी साधं सिंपल लॉजिक लोकांना समजत नाही आणि साध्या सामान्य लोकांना नाही राजू, जे those people who are called as a cream of the society, doctors, त्यांना सुद्धा कळत नाही की भौतिक जीवन आणि आध्यात्मिक जीवन ते मिक्सिंग करून टाकतात. ते दोघांचं मिक्सिंग करून टाकतात. दोघं मिक्स जरी असले तरी विवेकाने आपण त्या दोघांना सेपरेट केलं पाहिजे आणि साधना, सेवा, सत्संग, चैतन्याच्या मार्गावर चालून प्रायोरिटी कशाला दिली पाहिजे? मुळाशी पाणी घातलं की झाड आपोआप टवटवीत होतं. तसं मुळाशी पाणी घालणं म्हणजे दररोज सकाळी साधना करणं, दिवसभर चराचरात भगवंताला बघणं, सेवा करणं, रात्री झोपायच्या आधी विश्वशांतीसाठी बारा श्वास द्यायला काय आवड अवघड आहे का आपल्याला? असे आपले श्वासोश्वास चालूच आहे. मग अवेअरफुल ब्रिदिंग विश्वशांतीसाठी बघा, चमत्कारिकरित्या तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यात दुःखी, दरिद्री, निराश समाज निर्माण करायचा नाहीये मदत फाउंडेशनला. मदत फाउंडेशनला समृद्ध समाज निर्माण करायचा आहे. विवेक आणि वैराग्याने आणि स्पिरिच्युअलिटीने ज्याचा माथा शांत आहे, मन ज्याचं शांत आहे, असा अशा आत्मिक उन्नतीतून विश्व शांतीचं स्वप्न बघणारं हे मदत फाउंडेशन आहे. आणि तुम्ही या मदत फाउंडेशनच्या या ज्ञानयज्ञात सहभागी झालेला आहात, म्हणून तुमचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे, करावं तेवढं कौतुक थोडं आहे. तुम्ही तुमच्या या श्वासाच्या ज्ञानयज्ञाने श्वासाच्या ज्ञानयज्ञाने या मदत फाउंडेशन मध्ये जी समिधा अर्पण करत आहात, मी तुम्हाला सांगतो, ह्याच मदत फाउंडेशनच्या ह्याच ह्याच वृक्षाला ह्याच वृक्षाला शांतीची आणि आनंदाची फळं लागताना, समृद्धीची फळं लागताना मी जेव्हा पाहतो तेव्हा मनस्वी आनंद होतो. Your desire is your responsibility. तुमची इच्छा ही तुमची जबाबदारी आहे. आणि मदत फाउंडेशन सांगतं, लात मारेल तिथून पाणी काढेल, अशा दुर्दम्य आत्मविश्वासाने आणि पुरुषार्थाने तुम्हाला जे हवं ते प्राप्त करा. पण कसं? नीतीने आणि धर्माने. सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अस्तेय आणि ब्रह्मचर्याचं पालन करून आपल्याला सर्वांना या चैतन्याच्या मार्गावर चालून भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंदाची प्राप्ती व्हावी या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.